त्या पाकिस्तानला चिरडून टाकायला पाहिजे आणि पाकिस्तान POKला ताब्यात घ्या, मग बाउंड्री करा.
त्याने मोठे पाच निर्णय घेतले आणि त्यानंतर पाकिस्तानने आदळआपट सुरू केलेली आहे. पाकिस्तानने मोठं सैन्य जे आहे हे आता सीमेवर तैनात केलेलं आहे.
मला भारताच्या पंतप्रधानांना आपल्यामार्फत निरोप द्यायचा आहे, मेसेज द्यायचा आहे की निर्णय घ्यायचा असेल तर इस्रायलच्या प्रधानमंत्र्यासारखा घ्यायला पाहिजे. त्यांच्या घरात घुसून मारलं तर दुसऱ्या दिवशी यांनी आजपर्यंत त्याचा बदलाच कार्यक्रम चालू आहे. आणि पाकिस्तानने आपले एवढे लोक मारले आणि आपण केवळ पाणी बंद करायचा निर्णय घेतो. अरे त्या पाकिस्तानला चिरडून टाकायला पाहिजे. ही माझी अख्ख्या भारतीयाची भावना आहे की या 87 पासून तर 2025 पर्यंत या लोकांनी किती लोक मारले आपले, यांच्यामुळे देश असुरक्षित झाला. आपण साधा 15 ऑगस्टचा झेंडा 26 जानेवारीचा कार्यक्रम सुद्धा करायची ताकद आपली राहत नाही, एवढं भीतीचं वातावरण आपल्यावर राहतं. हे कोणामुळे राहतं? कोणतं मंदिर आपलं सुरक्षित नाही. या आतंकवादामुळे देशाच्या कानाकोपऱ्यात आतंकवादी पोचल्यामुळे भारताच्या अर्ध्याच्या वर सुरक्षा व्यवस्था, त्याच्यात खर्च आपला सगळा त्या ठिकाणी होऊन जातो. त्या POKमध्ये बाउंड्री लाईन नसल्यामुळे बिंदास आतंकवादी त्या ठिकाणी घुसतात. एकदाचा POK खतम करून टाका ना आणि पाकिस्तान POKला ताब्यात घ्या, मग बाउंड्री करा. देशापुढे पुन्हा आपल्या देशात कोणी घुसणार नाही. मागच्या काळात अनेक वेळेस अशा बाउंड्री फौजा उभा राहिल्या, 8-8 महिने फौजा उभा राहिल्या आणि काहीच झालं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.